मला एक प्रसंग आठवतं, म्हणजे महाराजांचं आपल्यावर कसं प्रेम असतं, किती प्रेम असतं. मी गोरेगाव मठावर चाललो होतो, एकटाच चाललो होतो रस्त्याने, आणि त्यावेळेला मी आतून खोलवर एक अभंग म्हणत होतो. आपण आत्मा राम अकर्ता हे जरी दृढ कळले, काय काज संकल्प विकल्प ही मनी उठले निमले. हे म्हणत होतो मनातून, अगदी माझं म्हणणं चाललं होतं, म्हणत म्हणत चाललो होतं. आणि गेलो मठावर गेलो मठावर गेलो आणि त्यावेळेला ना महाराजच प्रवचन करायचे. खूप जुनी गोष्ट आहे. आणि मग गेल्या गेल्या झालं काय, मी तर मी तर एकदम त्यावेळेला खूप हे झालो होतो, व्यग्र झालो होतो. मग गेल्या गेल्या महाराजांनी विचारलं असं सग मला सगळ्यांना असं, अरे आपण सकाळी ते अभंग म्हणतो तो कुठला? आणि मग झालं, सुरुवात झाली. आपण आत्मा राम करता हे जरी दृढ कळले, काय काज संकल्प विकल्प हे मनी उठले निमले. गुणे गुणासी आदरिले जरी इंद्रिय विषयाला, बरवे वाईट धर्म जयाचे तया कशास तुला. जलतरंग हे उठती निमती काय जला हानी, अनंत वृत्ती लहरी तुजवरी काय करीती कोणी. चित्त चिंतनी अहंकार करी कार्य आपु आपुले, त्या सर्वाहुनी भिन्न से तू काय तुझे गेले. विषय इंद्रिये मन बुद्ध्यादिक मिथ्या दृढ कळता, बळे सत्यपण देऊनी त्या ते विक्षेपी मरता. कळले मी जरी असंग चिद्घन भाग्य तुझे फळले, करुणी अकर्ता तू परमात्मा मी पण जरी गळले. आपण आत्मा राम करता हे जरी दृढ कळले, काय काज संकल्प विकल्प ही मनी उठले निमले. खरं म्हणजे महाराजांनी सगळं म्हणून दाखवलं आणि मग त्याचं एक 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 त्याचं विवरण करत गेले. आणि त्यावेळेला मी जी प्रसन्नता अनुभवली, मला वाटलं आज महाराज माझ्याशीच बोलतायत. म्हणजे मी काही काही कारणामुळे थोडासा व्यग्र झालो होतो आणि म्हणून त्यांनी म्हटलं आता कळलं आपल्याला मी आत्मा आहे, अकर्ता आहे. आणि हे एकदा कळल्यानंतर अहो किती संकल्प निर्माण होऊ द्यात, विकल्प निर्माण होऊ द्यात, त्याचं काय आपल्याला. आता संकल्प आणि विकल्प म्हणजे कसे असतात, अनेक प्रकारची कार्य होतात आणि संकल्प आणि विकल्प निर्माण करण्याचं कार्य कोण करतं? हे रजोगुणामुळे होतं. कळलं ना, मला हे हवंय, ते हवंय, ते हवंय, हे नको, ते नको, ते नको, हे सगळं होतं. कळलं ना. आणि गुण आहेत, हे त्रिगुण आहेत, त्रिगुणाप्रमाणे कार्य चालतं, सत्व रज तम, आणि त्या त्या गुणाप्रमाणे कार्य चाललेलं असतं. कळलं ना. सात्विक, राजसिक, तामसिक हे भाव सगळे चाललेले असतात. आणि मग कसं होतं, हे सगळं चाललेलं असतं. आणि जलतरंग आता बघा किती समोर, आता समोर आपल्या सरोवर आहे ना, नैनीताल सरोवर, किती जलतरंग निर्माण होतात बघा. आणि हे जलतरंग कितीही निर्माण झाले तरी त्या सा सरोवराला काय होतं का त्याचं? नाही ना. मग तसंच आपल्या मनामध्ये देखो, मन मन के मन मनोमय कोश जो आहे, मनोमय कोशामध्ये कितीही तरंग का निर्माण होते, सगळे तरंग निर्माण होणारच. कारण आपण अनेकांबरोबर आपला दररोजचा संबंध येतो, अनेक लोकांबरोबरचा संबंध येतो. मग हे सगळे जरी तरंग निर्माण झाले तरी त्याचं काय, आपल्याला काय त्याचं, होऊ देत निर्माण झाले तर झाले, निघून जातील. कळलं की नाही. म्हणून आपण पाहिलं ना, जे तरंग निर्माण झालेत पुन्हा नॉर्मल स्थितीवर यायला किती वेळ लागतो, कळलं ना. म्हणजे हे जे आहे हे ल-, लवकरात लवकर आपण पुन्हा ओरिजिनल स्थितीवर यायला पाहिजे. कळलं ना. अशा प्रकारे अनंत लहरी निर्माण होतात, होऊ द्यात ना, सागराचा स्वभाव आहे. कळलं ना. आणि म्हणून त्यांनी म्हटलंय ह्या सगळ्यापेक्षा काय सर्वाहुनी भिन्न असे तू, ह्या सगळ्यापेक्षा तू निराळाच आहेस वास्तविक. म्हणून म्हटलं विषय आणि इंद्रिय. आता इंद्रिय आणि विषय बघा, हे पंचविषय आहेत की नाही. मग पंचविषयांकडे स्वाभाविकपणे इंद्रिय जाणारच. आता कसं बघा, आता समोर बघा सुंदर दृश्य दिसतंय, म्हणजे डोळ डोळा तिकडे गेला, कळलं ना. पुन्हा एखादं सुंदर आता पक्वान्नाचं समोर पक्वान्न ठेवलं की आपलं खाण्याची इच्छा निर्माण झाली, कळलं की नाही. पुन्हा एखादं सुंदर आपण संगीत ऐकतोय, कान गेले तिकडे, जाणारच, कळलं की नाही. म्हणजे ही विषय जे आहेत त्या विषयाकडे इंद्रियांचं जाणं स्वाभाविक आहे, कळलं की नाही. पण त्यात तू तुला काय त्याचं, कारण ह्या विषयांशी आणि इंद्रियांशी तुझा काहीच संबंध नाही आहे. म्हणून म्हणतो ना, न मी म्हणजे आपण म्हटलं ना, मी ह्यातला काहीच नाही आहे, ह्याच्याशी माझा काही संबंध नाही.
कळलं ना? ने न मे मृत्युशंका न मे जाती भेदा पिता नैव न मे नैव माता न जन्म, अशी वास्तविक तुझी स्थिती आहे. म्हणजे आपण कसे स्वरूपरूपच आहोत, कळलं की नाही? आणि एकदा आता बघा, विषय, इंद्रिय, मन, बुद्धी वगैरे वगैरे हे सगळं मिथ्या आहे, कळलं आपल्याला, कळलं की नाही? आणि ह्या सगळ्याचा साक्षी मी आहे, कळलं? आणि म्हणून म्हटलं आता हे एकदा कळलं भा आणि मग झालं भाग्य तुझे फळले आणि करून या करता तू परमात्मा मी पण जरी गळले. आणि मग हे सगळं करून सुद्धा, या संसाराचं सगळं नाटक करून सुद्धा मी काहीही केलं नाही. जसं अर्जुनाने म्हटलं की नाही, अर्जुनाला सांगितलं निमित्त मात्र भव सव्यसाची, अरे फक्त तू निमित्त हो ना, या सगळ्यांना मी कधीच मारलेलं आहेत. आणि मग म्हणून अर्जुन म्हणतो नष्टो मोहा स्मृतिर्लब्ध्वा तत्प्रसादान म्याच्युता स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. झालं, मोकळं झालं. म्हणून आपण मग शेवटी म्हणतो कळले मी जरी असंग, मी असंग आहे, मला कोणाचा संग नाही आहे, मी एकमेव एकच आहे. असंगोहम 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 पुनः पुनः सच्चिदानंद रूपोहम अहमेवाह अव्ययम, मी अव्यय आहे. कळलं? म्हणजे मी जसा आहे तसाच आहे, करून या करता आहे. आणि हे ज्ञान झालं. आणि त्या दिवशी सांगतो मला इतका आनंद झाला, कारण जसं काय महाराज माझ्याशीच बोलत होते आणि त्यामुळे मला आतून इतका मी प्रसन्न झालो, इतका प्रसन्न झालो. म्हणजे असं होतं, लक्षात घ्या, जेव्हा आपल्यामध्ये कुठल्याही अशा भावना निर्माण झाल्या की आपले सद्गुरू आपल्याकडे लक्ष ठेवूनच असतात, लक्ष ठेवूनच असतात, आपल्या सगळ्या अवस्थांचं ते जाणकार असतात आणि कुठल्या प्रसंगी काय करावं काय करावं हा बोध त्यांचा सतत होत असतो. म्हणून आपण निर्भय आणि निःशंक राहायचं. आणि म्हणून बस मी आत्मा आहे, अकर्ता आहे, हाच आपला निश्चय करायचा. जय जय रघुवीर समर्थ, जय काडसिद्ध, जय काड.